AWAZ कसमादेचा. Baglan तालुक्यातील पश्चिम आदिवासी पट्ट्यातील माणूर गावात भीषण आगीची घटना घडून आदिवासी शेतकरी लक्ष्मण भोये यांच्या घराचं मोठं नुकसान झालं आहे. अचानक लागलेल्या या आगीत घरातील संपूर्ण संसार उपयोगी साहित्य, धान्य, कपडे, भांडी तसेच शासकीय महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक झाली. या घटनेत मोठे आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. ही घटना अचानक घडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली होती. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ग्रामस्थांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं घरातील सर्व साहित्य आगीत भस्मसात झाले होते. आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या दुर्घटनेमुळे लक्ष्मण भोये कुटुंबीय अक्षरशः उघड्यावर आले असून शासनानं तातडीनं मदत द्यावी अशी मागणी परिसरातील नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येते आहे. आदिवासी भागातील गरीब कुटुंबावर आलेल्या या संकटामुळं संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.